गर्दी हॉस्पिटलमध्ये न करता बाहेर गेली तर बेटर राहील सर.
नाही, काय होतंय?
बाकी नाही, बाकीचे पेशंट डिस्टर्ब होऊन जातात. माझी पण एक गोष्ट आहे का, मी नॉर्मल बोलते, बाकीचे पण पेशंट डिस्टर्ब होऊन जातात, बाकी प्रश्न.
लूटमार थांबवा! नातेवाईकांनी उघड केला हॉस्पिटल बिल घोटाळा. दिव्यज्योत हॉस्पिटल, नाशिक रोड येथे उपचारासाठी दाखल रुग्णाचे बिल तब्बल 26,783 रुपये इतके करण्यात आले होते. मात्र रुग्णांच्या नातेवाईकांनी याबाबत आक्षेप घेत तपासणी केली असता हे बिल थेट 6,000 रुपयांवर आणण्यात आले. या घटनेमुळे रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांना अनावश्यक आर्थिक लूट केल्याचा आरोप करत संताप व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत सोशल मीडियावर तुफान व्हिडिओ व्हायरल होत आहे.
माझी पण एक गोष्ट आहे का, मी नॉर्मल बोलते, बाकीचे पण पेशंट डिस्टर्ब होऊन जातात, बाकी प्रश्न काही नाही. ठीक आहे. If you R like आपण बाहेर बोलतो तर बेटर राहील.
या या बाहेर या, काय हरकत नाही. येऊ द्या बाहेर, येऊ द्या. या मॅडम बाहेर या. चलो या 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 बाहेर या. हा या इकडे या, त्यांना म्हणा, मॅडम म्हणा. नका ना कोणाशी बोलू, आता फायनल करून घ्यायचं.
काय काय रेमडेसिवीर का? अरे अरे पेशंट हे होते.
हा, काय झालंय ते सांगा.
कुठे बिल, कुठे पेशंट?
हा.
आता परत एकदा आपण नाशिक रोडच्या एका हॉस्पिटलमध्ये आहोत.
हा.
वन सेकंड, आता यांचं बिल झालंय जवळजवळ 26,782 रुपये. अमाऊंट झूम, 26,782 रुपये. ही सगळी जी लिस्ट आहे ही मी माझ्या मित्राच्या मेडिकलमध्ये दाखवली तर त्यांचं असं म्हणणं आहे ही लिस्ट पूर्ण टोटल 6,000त ते देत आहे, सेम कंपनी,
हा. वा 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 वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
same company, same same.
20,000 रुपये फक्त मेडिकल मध्ये लूट आहे. हा.
हां, आता तुम्ही मला सांगा, आता तुम्ही मला सांगा 26,000 आणि कुठे आणि 6,000 कुठे, म्हणजे 20,000चा घोळ आला की नाही?
हा हा. हम्म.
हां, वारंवार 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 आम्ही सगळं हेच करत बसणार का? थोडंसं तुम्ही तुमचंही पाऊल टाका ना पुढे, स्वतःहून विचारा एवढे पैसे तुम्ही घेता कसले? हां, आपल्या कष्टाचे, आपल्या घामाचा पैसा आपण त्यांना देतोय, तर थोडी विचारपूस करायला हवी की नाही?
हम्म.
हां, जर तुमचे फ्री ऑफ कॉस्ट आले असतील, अतिरिक्त झाले असतील तर मग ते गोरगरिबांना लावा, वेस्ट ऑफ घालवू नका.
हम्म.
26,782 ही खूप मोठी अमाऊंट आहे. एखाद्याचा महिन्याचा पगार असतो, मोलमजुरी एखाद्याची असते, तुम्ही हा नीट विचार करा.
हम्म.
आणि नॉर्मली आता बोलायचं झालं तर त्या मला म्हणतात की मी फक्त इंजेक्शनचे पैसे घेते, बाकीचे पैसे घेत नाही, तुम्ही फक्त इंजेक्शनचे पैसे द्या, मी पेशंटला डिस्चार्ज करून देते. आता मी त्यांना स्वतःहून सांगते की आम्ही पेशंटला घेऊनही जातो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोलीस केस करा, मग काय असेल आम्ही ते लिगली तुम्हाला उत्तर देतो, Legally.
Okay done. हा, नाही त्यांना केस माहीत नाही आहे पूर्ण. हा, झालाय का सेटल?
झालं झालं, हो झालं, चला झालं.
काही अडचण नाही, केस सुटली.
नातेवाईकांची काही तक्रार?
केलं केलं ते मेडिकलचं केलं.
मेडिकलचं ओके झालं सेटल? तुमची तक्रार नाही आता? अशा पद्धतीनं ज्या वेळेला लाईव्ह सुरू होतं.
या बॅकला.
हा हा, बोला बोला. झालं सक्सेस.
हे बघा, आता असं बोलल्यानंतर किती किती विचित्रपणा आहे हा. लाईव्ह दाखवल्यानंतर 26,000 कमी करून 6,000चं बिल सेटल करतात. थुकलं पाहिजे की नाही यांच्या तोंडावर, हा? मला सांगा फक्त काय केलं पाहिजे
भारत माता की
जय.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.